आज आमच्यासोबत बच्चूभाऊ आहे. गेल्या 23 तारखेला पराभवाची बातमी कळल्यानंतर आज या पूर्ण विषयावरून जवळपास 20 दिवसाच्या वरचा कार्यकाळ जो होता तो लोटला आहे, पण आजही भेटणाऱ्यांची गर्दी ही कमी होत नाही. अशा भाऊ यांचं याबद्दल पहिले काय मत आहे ते पहिले आपण जाणून घेऊया.
तर त्या भेटणाऱ्यापेक्षा काही कामासाठी पण लोक येत आहे आणि भेटण्यासाठी पण येत आहे. मला असं वाटतं का ज्या झाडाला फुलं फळं राहतं त्या झाडाचा सुगंध घ्यायला, त्याचा फळाची चव घ्यायला लोक येतातच राहतात. त्यानं ते फार फुटला नाही म्हणून लोक थांबतात असं नाही आहे. बच्चू कडूच्या झाडाला आज जरी फळ लागले नसेल पण त्याचा सावली घेण्याचं काम निश्चितच आपल्याकडून होणार आहे. आणि एकंदरीत आपण पाहतोय का लोकांचा विश्वास प्रचंड मोठ्या प्रमाणात आमच्यावर आहे. लोक असं म्हणतात पडले तरी तुमचा फोन हा वाया जाऊ शकत नाही, तुमच्या एका पत्रानं एका फोननं ते काम होतं असा विश्वास आम्ही लोकांना म्हणतोय का आता आमदार नाही आहे, तुम्ही दुसऱ्याकडे जा, तिकडले पत्र लावा म्हणजे तुमचं काम होईल. पण लोकांना अजूनही तो विश्वास आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभारही मानतो. आणि आम्ही काम सातत्यानं चालू ठेवू. ज्या काही लोकांच्या गरजा आहे किंवा ज्या अडचणी आहे त्याला समोर जाण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, दिव्यांगाचं आता एक खूप मोठा मेळावा शेगावला झालेला आहे. त्या ठिकाणी त्या मेळाव्यात मी स्वतः आवर्जून उपस्थित होतो. त्या ठिकाणी सर्वसामान्यांची जी अपेक्षा होती का दिव्यांग मंत्रालय हे भाऊलाच मिळालं पाहिजे, त्याकरिता त्या दिव्यांग ॲक्च्युली माझ्यासोबत भेट घेताना गहिवरले सुद्धा होते. तर असं काही होऊ शकते काय?
म्हणजे त्यांच्या भावना सात्विक भावना आहे, पण त्याला काही अर्थ नसतं. राजकारणामध्ये भावनेला काही अर्थ नसतं, कामालाही काही फार महत्त्व नसते. त्याच्यानं त्यांच्या त्या भावना त्यांनी त्या व्यक्त करून दाखवल्या, पण आमची काही ती मानसिकता नाही आहे. पद असलं म्हणजेच काम करू शकतो अशातलं नाही आहे. पण आता हा काळ असा आहे का पद नसताना सुद्धा आपण किती ताकदीनं काम करू शकतो, किती चांगल्या पद्धतीने संघर्ष उभा करू शकतो, हा दाखवण्याचा काळ आहे आणि ते आपण दाखवू. त्या काळामध्ये हार जीत हा माणसाच्या कामावर परिणाम पडू शकत नाही, हे आपण येत्या काळात दाखवून देऊ. कसं आहे का बाबासाहेब आंबेडकर सुद्धा निवडणूक हारले, पण त्यांनी काम थोडं सोडलं. छत्रपतींनी आपल्या लढाया हारल्या, पण त्यांनी रयतेचं राज्य अखेर निर्माण केलंच. म्हणून हारजीत हा कामावर प्रभाव टाकणाऱ्यापैकी किंवा जय पराजयानं आमच्या कामावर परिणाम पडेल असं मला वाटत नाही.
काल परवा मोठ्या प्रमाणात लाडकी बहिणी सुद्धा या ठिकाणी पूर्णा मार्गावर जमा होत्या. त्या दिवशी सुद्धा मी या ठिकाणी होतोच अनाशयानं. अमरावती जिल्ह्याच्या मोठ्या प्रमाणात त्या बहिणी होत्या. त्यांचं म्हणणं एकच झालं का बाबा आम्ही जरी लाडक्या बहिणी असलो तरी आमच्यासाठी सर्वात मोठा आमचा जर कोणी भाऊ असेल तर तो लाडका भाऊ म्हणून बच्चू भाऊ आहे. आणि येणाऱ्या काळात बच्चू भाऊचं जे कार्य आहे, समाजकार्य असो किंवा इतर कार्य असो, हे आम्ही घरोघरी पोहोचणार. त्या मोहिमेला तुम्ही कोणत्या अँगलनं पाहता?
मला असं वाटतं का ह्या सगळी ऊर्जा, ही ताकद सगळी एक रचनात्मक कामाला आम्ही घालू, एक व्यवस्थित रचना. तर लोकांनी नाकारलंच आहे आपल्याला आणि काम हे प्रमाण न ठरलं, जात धर्म हा प्रमाण ठरला. या निवडणुकीमध्ये काँग्रेसवाल्यांना किंवा बौद्ध आणि मुस्लिम बांधवांना असं वाटलं का पंजाच निघत असेल तर मग पंजाला मत मारलं पाहिजे आणि भाजप निघाल्यापेक्षा पंजा बरं आहे. आणि कुठं भीती दाखवली का पंजा निघते त्यापेक्षा आता कमळाले मारा. अशा या स्पर्धेमध्ये कामाची स्पर्धा थांबली जरी असली, आखरी आपण एक स्वीकारलं पाहिजे का लाडकी बहिणीच्या प्रभावापेक्षा जाती धर्माचा जो प्रभाव होता तो फार जास्त होता. तो चांगल्या पद्धतीने तो नाही एकूण मुस्लिम असू दे का हिंदू असू दे, तिकडे मुस्लिमांचा फतवा आणि हिंदूचा बटेंगे तो कटेंगे या एका 2-3 शब्दामुळं झालेला एकंदरीत कामाचा पराजय तो आपण स्वीकारला पाहिजे. आपली कसं असो, राजकारण हे जिंकण्यासाठी केलं जातं आणि ते कुठल्याही पातळीवर जाऊन लोक करतात. त्याच्यानं आपण हा पराभव स्वीकारलेला आहे आणि लोकांना नाही पाहिजे होतं, आपण त्यांना काही वेगळे पाहिजे होते, तर ते आपण स्वीकारणं गरजेचं आहे. आणि आता लाडकी बहीण ही नावापुरती होती, पण इथून इकडे काळात एक चांगलं काम कसं उभं राहता येईल. मला मग दुसऱ्या मतदारसंघात उभं राहता आलं असतं, पण आपण ठरवलं होतं का ज्या मतदारसंघानं आपल्याला 4 वेळा निवडून दिलं तो मतदारसंघ आपण एकदम एकाएकी सोडून द्यायचा हे मन मानत नव्हते आणि आता लोकांनी नाकारलंच आहे, त्याच्यानं तो विषय नाही.
त्यापैकी एक महिलाने म्हटलं होतं की भाजपने महिलांना दिलेलं हे एक चॉकलेट आहे, ते तुमचं मत त्याबद्दल काय आहे?
काय झालं की आजकाल गरजेपेक्षा लोकांची गरज काय आणि आम्ही काय करतो राजकारणाला फार फार महत्त्व आहे. का काय केल्यानं सत्ता येईल एवढंच फक्त सध्या राज्यकर्त्यांच्या डोक्यात असतं. आणि मग काही असू दे, कुठल्याही घटना त्या सत्तेपर्यंत नेण्याचा प्रयत्न होते. काही जरी झालं देशामध्ये तर त्याला जाती धर्माचा रंग देण्याचा प्रयत्न होतो किंवा एखादी योजना आणली तर त्याचा पुन्हा त्या योजनेचा सत्तेमध्ये काय फायदा होते हा पाहिला जातो. पण गरज काय आहे देशामध्ये त्याची पाहण्याची ताकद अजूनही राज्यकर्त्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून ही आजची जी परिस्थिती आहे, अजूनही आपण पाहतो का काम करणारा कष्टकरी आजही उपाशी मरत आहे. त्याच्या मुलाला भेटणारं शिक्षण, त्याला भेटणारा आरोग्याची अवस्था, तो हिंदू असू दे का मुसलमान असू दे, त्या व्यथा चांगल्या सारख्याच आहे. पण काय होतंय का तुमच्या मुसलमानांना मुस्लिमांबद्दल प्रेम जागृत करायचं आणि हिंदूंना हिंदूबद्दल, आणि खऱ्या समस्येपासून दूर नेण्यासाठी राजकीय लोकांना मोठं यश आलेलं आहे. आणि ज्या खऱ्या समस्या आहे त्या एज्युकेशनच्या असेल, भावाच्या असेल, कष्टकऱ्यांच्या असेल, आरोग्याच्या असेल, उद्योगाच्या संदर्भातल्या असेल, रोजगाराच्या संदर्भातल्या असेल, ह्या समस्या आता कोसं दूर गेलेल्या आहेत. म्हणजे पहिले इकडे घरोघरी लोक रामराम म्हणायचे आणि मोठ्या आदरपूर्वक दुसऱ्या इकडून पण रामराम यायचा. आता तो रामराम हृदयातला आणि जिव्हाळ्याचा आणि खरा धार्मिक रामराम संपला की काय, आणि अशा प्रकारची व्यवस्था आणली का जय श्रीराम म्हणून मतं घेण्याची काय ताकद निर्माण करता येईल, अशी जी मानसिकता तयार केलेली आहे ते निश्चितच धार्मिकतेकडे नेणारी आहे की राजकारणीकडे नेणारी आहे, असं संशोधन होणं गरजेचं आहे. आपण एक विचार केला पाहिजे का प्रभू रामचंद्राचा एकंदरीत इतिहास आणि त्यांची एकंदरीत त्यांचं आदर्श जीवन जर आपण पाहिलं तर ते फार सुसंस्कृत आणि दिशा देणारं होतं. ते अन्याय व न्यायाची लढाई होती. ती काही एक जाती धर्माची लढाई नव्हती. एकाच धर्मातल्या अधर्म करणारा आणि एक धर्म मांडणारा असं एक ते लढाई होती. त्याला एक धार्मिक लढाईचं स्वरूप देऊन कशा पद्धतीनं मतं परिवर्तित करायचे हा व्यवस्थित पायंडा या देशामध्ये घातलं जातं. तर मुस्लिमांचा फतवा निघतं तर मग हिंदू असं म्हणतात आम्हाला बी फतवा आहे, आमचे पण हे निघेल. म्हणजे असं नाही हे चूक एकाच धर्माकडून होत आहे, हे दोन्ही धर्माकडून चूक होते. कट्टर धार्मिकता याला सगळ्यात मोठं कारणीभूत आहे. ते महत्त्वाच्या मुद्द्यापासून दूर नेण्याचं कारण माय मेली त्याचं दुःख किंवा आपला बाप आत्महत्या करून मरतं, पोराला पैशाशिवाय चांगलं शिक्षणच भेटत नाही, हे दुःख लोकांना विसरून झेंडा पाहून समाधान व्यक्त करणारी लोकं आता वाढलेली आहे. झेंडा आहे ना घराच्या वरती, झालं मग सगळं चांगलं, अशी एक मानसिकता लोकांच्या घरामध्ये आहे. लोक असे म्हणतात का आम्ही 10 लाखाचं ऑपरेशन एका जणाचं केलं आणि तो म्हणे बाबा ठीक आहे, केलं तर केलं, पण धर्म महत्त्वाचा आहे ना, आम्ही धर्माकडे गेलो पाहिजे. आता ते आम्हाला कळलंच नाही, आपण कामाकडे गेलो आणि ते मतदार मात्र धर्माकडे गेला. आता हाही मोठी फसगत झाली.
आता सध्या 16 डिसेंबरपासून बहिरम यात्रा सुरू होणार. भाऊचा बहिरम यात्रा म्हणजे हा एक खूप मोठा संबंध आहे. यावेळेला बहिरम यात्रेकरिता लोकउपयोगी, शेतकरी उपयोगी काही उपक्रम भाऊकडून राबविला जाणार काय?
मला असं वाटतं की आता बहिरम यात्रेची बरीच सुधारणा झाली. पहिले महिला मंडळ तिथे दिसायची नाही, आता महिला मंडळाचीच गर्दी जास्त असतं. तो झालेला मोठा बदल, क्रांतिकारी निर्णय आपण त्यावेळेस घेतला आणि बहिरमचं यात्रेतलं स्वरूप जे आम्हाला लोक असं म्हणतात की बच्चू कडू हिंदुत्ववादी नाही आहे, तर त्यांचा हिंदुत्ववाद हा रस्त्यावरचा आहे, बच्चू कडूचं हिंदुत्व हा शुद्धीकरणाचा आहे. जे काही नंगानाच त्या बहिरमच्या यात्रेत म्हणजेच अर्थातच हिंदूच्या यात्रेत होत होता तो कमी करण्याचं काम बच्चू कडूनच केलं. भाजपचे पालकमंत्री, महिला पालकमंत्री अध्यक्ष असताना सुद्धा ते कमी करता आलं नाही. मग असं हिंदुत्व लोकांना पटत नाही. तिथे जाऊन जर आम्ही जोरजोरात नारे दिले असते, एखाद्याला ठोकलं असतं, मारलं असतं, दंगल केली असती, तर मग आम्ही हिंदू झालो असतो. पण त्या बहिरममधला एवढा सगळा जो घाण प्रकार होता त्याच्यामुळं हिंदूची यात्रा बदनाम करत होती, बदनामीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. ते बदल करणं म्हणजे हिंदुत्व झालं नाही. ते आता आम्हाला शिकवते हिंदुत्व म्हणजे हे जे JCBवर जायचं, नाचायचं जोरजोऱ्याने, तिथून जय श्रीराम म्हणायचं, ते आता हिंदुत्व असं आलेलं आहे.
आता पुन्हा एक चर्चा नागरिकातून होऊन राहिलेली आहे का तमाशे यावर्षी पुन्हा चालू होणार, तर जर तमाशे चालू झाले तर भाऊ तुमचं काही मोठं पाऊल राहणार का पुन्हा? कारण ते श्रेय हद्दपार करण्याचं तुम्हाला आहे, हे निश्चितच सत्य आहे. आता समोरील काही अशी काही भूमिका राहणार का जर तमाशे चालू झाले तर?
नाही, मला असं वाटतं का जो काही प्रकार आहे त्यांनी नवीन काही मंडळी सत्तेत येतं, सत्तेतून काही नवीन नवीन कल्पना त्याच्यात येत असेल. माझं असं मत आहे का याला राजकीयदृष्ट्या न पाहता आज बदललेलं स्वरूप जे बहिरमचं आहे आणि त्या कुठल्या घटनेमुळे ते पुन्हा त्याच लयात जात असेल, असंख्य माणसं तिथं बळी पडत असेल, व्यसनाधीन होत असेल, तर त्या यात्रेमध्ये असं होऊ नये आमचं प्रामाणिक मत आहे. आखिर त्यांची इच्छा आहे. आखिर लोकांनी काही भूमिका वाटत असेल का बाबा यात्रा म्हणजे हौसे नवसे गवसे सगळेच असले पाहिजे, तर आता हौसे नवसे गवसे हे त्या पद्धतीनं निर्णय घेईल. आमचा असा विचार आहे सध्या
बघायची भूमिका.
बघत राहायचं काय चांगलं होतंय काय वाईट होतंय, लोकांची मानसिकता काय आहे. कारण चांगलं करून सुद्धा लोक धर्म आणि जात पाहत असेल तर मग त्याच्याकडे भूमिका ही फार प्रतिक्रिया किंवा त्याच्यावर व्यक्त होण्यापेक्षा एक मतदार म्हणून पाहत राहायचं.
हे होते आमच्यासोबत बच्चूभाऊ. आपलीच बातमीकरिता या ठिकाणीच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.